चला पोरं नमस्कार. <clears throat> अलीकडे पाहिलं तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचा कट ऑफ लागला. यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, अमरावती. आणि तुम्ही पाहिलं असेल मागील वर्षाचा आपण विचार केला, जे 18,000 पदांची भरती होती त्याच्यापेक्षा यावर्षी हा जो काही कट ऑफ आहे तो कमी मार्कावर लागला. याचं कारण पाऊस होतं, चिखलात पोराला पळावं लागलं, काही काही तर पोहत जावं लागलं. आता ते सरकारनं काहून भरती घेतली त्याच त्याला माहीत, पण या भरतीच्या अनुषंगानं काही पोराला सहज ग्राउंड चांगला आला असेल आणि त्याला वाटलं बाबा की आपली लेखी वीक आहे, तर परीक्षेला जाता जाता कुठंतरी आहे ना पवता पवता त्याला सहज नाव भेटली आणि त्या नावेच्या रूपाने या शिक्षकांची भूमिका कामाला आली, तर कुठंतरी मोह बरं होईल, तुमचं बरं होईल आणि या शिक्षकांचंही बरं होईल. तर या अनुषंगानं आपण काय केलं, आपलं VK class app आहे, म्हणजे हे शिक्षक वर्ग काय करणार, आपल्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी जुना पेडगाव रोड इनायतनगर परभणीला लाईव्ह क्लास घेणार. ज्या पोराला इथे यायचं त्याला 50 रुपये फीस ठेवली, कारण सहज फुकट ठेवलं तर त्याचा काही लय मोठा लॉस होत नाही, 50 रुपयांनी kangane sir बंगला बांधणार नाहीत. पण प्रॉब्लेम काय होतंय, हे इथं फुकट आलं की ते कोणाला तरी हुमरी तुमरी करतंय, फक्त नुसत्या लाईटा मारायला येते, त्याच्यात काय करतंय 4-5 पोरं 4-5 डिप्स मारल्यामुळे जराशी दंडाची साईज सुजली तर ते काय करतंय मला डायला घालण्याचा प्रयत्न करते. आपल्या इकडे तसं जमत नाही, आपल्या इकडे टपूच असते. पण मग त्या पोराला 50 रुपये दिले तर कुठेतरी त्याची किंमत कळते, अरे बाबा नाही आपले 50 गेले म्हणते, काही काही किंमत कळते मायबापाच्या ओरिजिनल पैशाची. मग ते 50 रुपये आपण तिथं ठेवलेत आणि ॲपमध्ये 15 दिवसासाठी याला पण 50 रुपये ठेवलेत, म्हणजे भरती 15 दिवस चालेल. या अनुषंगाने ह्या कार्यशाळा तुम्हाला ॲपमध्ये लाईव्ह पाहता येईल, त्यासाठी 50 रुपये फीस आहे. आता का बाबा, तर हे लोक इथं आणले म्हणजे हे शिक्षक वर्ग इथं आणला तर ते काय प्रत्येक कार्यक्रम फ्री फंडात चालत नसते आहे ना. आणि आपण ते समाजसेवा करण्यात मला माहिती आहे, मला गरिबीची लय जाणीव आहे, पण मी कोणामुळं गरीब होणार नाही याची पण काळजी मला घ्यावं लागेल ना. तर मग ह्या ज्या कार्यशाळा आहेत या कार्यशाळेला मला ज्यांनी शिकवले आणि स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संस्थापक मग ते शांताराम आहिरे सर आहेत, आशिष मगर सर आहेत, या दोघांना आपण बोलले. मगर सर मराठी घेणार आहेत आणि गणित गुरु पुस्तकाचे लेखक आहिरे सर गणित घेणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव आहे सचिन ढवळे सर, हे इथं बुद्धिमत्ता घेणार आहेत, लक्षात घ्या, ते टोटल पुन्हा पूर्ण दिवस. त्यानंतर गाडेकर सर इतिहास घेणार आहेत, आशालता गुट्टे मॅडम मराठी आपण पाहिली आहेच, त्यांच्या एका एक शब्दावर असलेलं नॉलेज आपण पाहिले, तर त्या इथं मराठी घेणार आहेत. त्यानंतर लक्षात घ्या किरण आंबोरे सर या ठिकाणी काय घेणार आहेत, तर चालू घडामोडी घेणार आहेत. पुरुषोत्तम सिंगारे यूट्यूबला जाऊन पहा, भूगोल म्हणजे अशा नदीच्या काठाकाठांती येतात, तर ते त्या ठिकाणी भूगोल घेणार आहेत. आणि याला एवढी फीस 50 रुपये. याच्या मधात तुला कधी मध्ये आगाव डायला घालायला मी येणार आहे, मग पंचायत राज असेल, पंचवार्षिक योजना असेल, एखाद्या चालू घडामोडीचा 2-3 तासाचं सेशन असेल तर ते मी घेणार आहे. तर या 50 रुपयाच्या फीसमध्ये नक्कीच जाता जाता तुला काहीतरी चांगलं मिळेल या उद्देशाने ही बॅच टाकलेली आहे. याच्यातून रपकन लगे 5-10 लाख रुपये सर येणार आहेत का, सर रपकन एखादा बंगला घेणार, प्लॉट घेणार आहेत का? नाही. आयुष्यपत सांगतो, इथं कुठतरी जाता जाता पोरांचं कल्याण हो. कारण मी वारंवार सांगितलं, की पोलीस भरतीच्या पोरांसाठी आपल्याला काहीतरी वेगळं मुद्दाम करावं लागते, कारण शारीरिक आणि मानसिक मेहनत आर्मीचे आणि पोलीस भरतीचे पोरं करतात, बाकीकडे फक्त डोकं लावावं लागते. इकडं दोन्ही कार्यक्रम लावून देखील पदरात यश पडत नाही, मग त्या पोलीस भरतीच्या पोरांसाठी हा कार्यक्रम आहे. बाकी जे पोरं इथं येतील त्यांना SP ऑफिसला राहण्याची व्यवस्था केलेली आहे. मी नेमकाच घाटनांदूरून आलो आहे म्हणून आज तुमच्यापर्यंत मी येऊ शकलो नसलो तरी उद्यापासून पुन्हा तुमच्या सेवेत हजर राहील. तर सर्व पोरांनी ऑनलाईनमध्ये ही बॅच जॉईन करा. ज्यांना ऑफलाईन क्लास करायचा त्यांनी क्लासवर येऊन करा, पण आपल्या यशामध्ये थोडाफार वाटा कुठंतरी या कार्यशाळेच्या माध्यमातून होईल हा शब्द या ठिकाणाहून द्यायलो. सर्व लेकरांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. बढियापैकी अभ्यास करा. आपल्याला मार्क कमी आलेत, पावसाळा होता, जगातल्या प्रत्येकच पोराला मार्क कमी आलेत, म्हणून ताण घ्यायचा नाही. मेरिट कमीवर लागेल, तुम्हाला माहिती आहे कट ऑफ जो बी लागला तो कमीवर लागला, म्हणून आपल्या वाट्याला खडतर प्रवास आलाय. हा आपल्या एकट्याच्या नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोरगरीब पोराच्या वाट्याला तो खडतर प्रवास आलेला आहे. या प्रवासातून जो सक्सेस झाला त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, येणाऱ्या काळात गरिबीची जाणीव ठेवून गरिबाबद्दल आपुलकी ठेवून त्यांचा आदर करावा. येणाऱ्या काळात 9000 पदांची सरकारनं भरती काढल्याचा उद्देश दिलाय, तर जो जर खरंच सरकार तसं करत असेल तर 10 ते 15 जुलैच्या दरम्यान आपल्या पोरांसाठी म्हणजे जस्ट 12वी झालेल्या पोरांसाठी नवीन फ्रेशर बॅच, मग ती मुलींचं हॉस्टेल असेल, मुलांचं हॉस्टेल असेल, ऑफलाईन बॅच असेल, तर त्या 10 ते 15 जुलैच्या दरम्यान तिकडं चालू होतील. त्याही ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता. पहिले 1-2 दिवस पहा, बरं वाटलं तर राहा, नाहीतर तिकडंच काशी करा. तर सर्व लेकरांना शुभेच्छा कार्यशाळेसाठी. हां, सर्वांनी यायचं. एक जरी मार्क आपल्याला पडला, रिझल्ट एकच मार्कांनी जातो. हां, तर तो एक एक मार्क महत्त्वाचा आहे, त्या मार्कासाठी तुम्हाला शुभेच्छा. येणाऱ्या काळात सक्सेस व्हाल, सक्सेस झाल्यावर गरिबाला इसरणार नाही याची पण काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री.